श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 31 जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होणारच आहेत, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुम्हाला वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घेऊ शकतात. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा चंदनाने तुम्हाला टिळक हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तुम्हाला अर्पण करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि घरातल्या प्रत्येक सदस्याने श्रीहरी विष्णूंना तुळशीचं एक एक पत्र आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 4 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की या वृक्षामध्ये म्हणजे हा वृक्षांच्या पानामध्ये आणि मुळांमध्ये माता लक्ष्मी ही वास करते. त्याचबरोबर पिंपळ वृक्ष हे श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. त्याचबरोबर एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि एकादशी तिथीला पिंपळ वृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, तरीसुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर आपल्या घरी पैसा आलेला टिकून राहत नसेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य आलं असेल किंवा आपण कर्ज घेतलेलं आहे आणि खूप मेहनत करून कष्ट करूनसुद्धा ते कर्ज फिटत नसेल, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा एकदा तुमची एखादी बऱ्याच वेळपासून एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, तरीसुद्धा तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध हे टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू किंवा तुमच्याकडे लाल चंदन असेल तर ते टाकायचं आणि एक तुळशीचं पत्र टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जाताना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायची आहे. असा हा दिवा आणि हे जल घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला जे आहे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. हळदीचं आसन द्या किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला झाडाला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आहेत. फुलं घेऊन गेली असेल तर पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. अगरबत्ती घेऊन गेली असेल तर अगरबत्तीने झाडाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे आपण जल घेऊन गेले ते आपल्याला ह्या झाडांच्या मुळाला अर्पण करायचं, पण एकाच जागेवर अर्पण करायचं नाही, गोलाकारमध्ये आपल्याला हे जल जे आहे ते अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला हात जोडून उभं राहायचं, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, त्याचबरोबर आपल्या पितरांचं सुद्धा स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातल्या इच्छा की आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते आपल्याला मनोभावे बोलायचे आहेत आणि आपल्या इच्छापूर्तीकरता आपल्याला प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. एकादशीच्या तिथीला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.